नमस्कार, मी अभिषेक सतीश रमपुरे. माझा सिद्ध जेम्स अँड लॅब हा व्यवसाय चौथ्या वर्षात आम्ही पदार्पण करीत आहे. तर या चौथ्या वर्षामध्ये आम्ही त्या व्यवसायाचं 442 पूर्व मंगळपेठ इथे आज स्थलांतर केलेलं आहे जानकी ज्वेलर्सच्या समोर. आणि या स्थलांतराचं उद्घाटन, या दुकानाचं उद्घाटन व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष गिरीशांना देवरमणी, सोलापूर सुवर्णकार संघाचे अध्यक्ष महेश भैया धाराशिवकर, तसेच मनसेचे जिल्हाध्यक्ष विनायकांना महेंद्रकर व शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण, आमचे भावसार समाजाचे अध्यक्ष राजकुमार हंचाटे सर आणि असे सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज आपण इथे स्थलांतर केलेलं आहे. तर या व्यवसायामध्ये मेन उद्देश म्हणजे की आपण सर्व नवरत्न रत्न हे आपण सर्टिफाईड करतो, त्याचं परीक्षण करून त्याचं आपण प्रमाणपत्र देतो आणि त्यामुळं ग्राहकांना निश्वासपणे त्यांना विश्वास ठेवून घेता येतो, त्यांना विश्वास बसतो की आपण घेतलेला रत्न हा ओरिजिनल आहे, प्रमाणपत्रासहित आहे. तर हा मेन उद्देश आहे आपला.